बंडा, आपला पत्यावर हात कस काय चालतो रे?
हा. छायला नंबर एकच राव.
हे डाव फेल जातो का आपला?
नाही ना, फेल तर जातच नाही राव.
म्हणून आता मी डोकं चालवून एक आयडिया केली आहे.
काय रे?
तुला सांगतो, आता असं हातावर पत्ते नाही रे खेळायचं.
हा.
ते तुला माहित आहे का, आता गेम निघाली ऑनलाईन.
हा. ऑनलाईन का?
ऑनलाईन गेम निघली या.
ते ऑनलाईन पत्ते खेळायचे?
हो.
अरे त्याच्या आईला, पण त्याला लय पैसे लागत आहेत राव.
अरे लागू दे ना, पण जेवढा आपण पैसे लावल त्याच्या कितीतरी पट जास्त येत ते.
हा. हो. आयला.
हिथं किती 100 आणि 200 डाव बसतोय आणि त्याला बी दिवस जातोय.
आयला वर.
म्हणून माझ्या डोक्यात आले, आता ऑनलाईन पैसे लावायचं.
हा. ऑनलाईन वय?
तो बी एक बंगला बांधायचा, मी बी एक बंगला बांधायचा.
ऑनलाईन पत्ते खेळून?
हो. अरे लय पैसा, आणि तुला तर माहिती आहे आपला पत्त्यात हात कोण धरत का?
नाही नाही नाही, तेवढा आहे, तेवढा आहे.
येडाय काय?
हो.
असा जी पैसा छपाय जाता बेकारच.
हा.
पण हे बघ, त्यासाठी पहिल्यांदा पैसा अकाउंट वर लावावा लागतो या.
अकाउंट पैसे होय?
हो.
आयला, माझ्याकडे 2-4 हजार रुपये आहेत बा, पण तुझ्याकडे आहेत का?
म्या काय केलंय माहित आहे का?
हा.
आमच्या घरात भाऊन काय केलत, माझ्या बायकोला डाग दागिने केलत आणि नुकतीच अर्धा एकर इकली आमची आणि त्याचं पैसे कपाटात ठेवतो.
हा.
म्या काय केलं, माझ्या अकाउंटवर मारलेत. एकदा सगळ्याच पैसे लावतो, एका डावातच अर्ध्या एकराची 2 एकरच घेऊन टाकतो आणि बायकोला बी अशी सोन्या नाण्यानं मडावतो का नाही, तू बोलूच नको.
आयला वर हो. मायला, मग मी बी लवकर 2-4 हजार येते माझे.
लावतो बी, तू काय कर, तू अकाउंटवर मार.
हा.
हाय का अकाउंटवर?
आहेत अकाउंटवर माझ्या.
चल तू फटकीरनं चल.
हा?
येड्या, तुला लय पैसा आहे, त्यात काय खोटं सांगत नाही आपण.
खरं? ए मोठ्या, तुम्हाला ऑनलाईन पत्ते खेळायचे, इकडे कुठं आणलंच रे फडक्यात?
हा? अरे गावात रेंज आहे का?
अरे हो खरं.
त्याला रेंज लागते या.
रेंज लागती होय? अयो.
थांब, डाव लावला या.
ला.
बंडा,
हा.
कलर आहे आपल्याला.
कलर आहे का?
टाकू का 1000?
टाक.
हा. हे त्याच्या आईला.
काय झालं रे?
त्यानं हजारानं शो दिला.
शो दिला होय? हा, त्याच्या आईला किती आले मग आपल्याला?
तो त्याला आहे तर 2 एक आणि आपल्याला कलर.
हा. किती आले पण रुपये?
3000 रुपये आलं.
3000 का? लाव.
यायला एक जणानं पॅक केलता हजारानं.
हा, दुसरा डाव लाव की.
लावला की.
बघ बरं.
थांब, काय आलंय बघू दे.
पत्ते बघू.
ओय बंडा,
जमला.
आर 3 राण्या.
ए त्याच्या आईला वर.
आता भेट असतो होय तवा.
तिरटच लागलं 3 राणीच.
किती टाकू रे?
टाक ना, टाक ना, सोड की.
किती लाव?
तिने समोरच किती खेळायला लागले?
समोरच्या हजार टाकलं ते.
3 राण्याचा 2000 सोड.
2000
सोड.
तू त्याने 2000 लावलं.
त्याच्या आईला राव, चार निखेल, चार निखेल, चार निखेल, सोड डबल नी.
चार.
त्याच्या आईला तीन राण्यात, आता त्याच्या आईला घरच्या राणीला राणी म्हणजे ठेवतो मी आता.
त्याने बी चार लावलं माघारी.
<laughs> चार लावले बाई, आठ कर.
मी एकदा एकदमच मोठं डाव टाकू की मग.
मग टाकी मग, जाऊ दे.
किती लाव?
कशाला घाबरतो, लाख एक लाव.
1 लाख होय.
लाव.
जाऊ दे.
तीन रटे, तीन राणी आता उगाच नाही.
हा. अयो बंडाव, त्याने बी 1 लाख टाकलं.
हो. त्याच्या आईला बरं हो, लाव तीन राण्यात आपल्या 2 लाख राव, 2 लाख सोड.
2 लाख.
हा.
बंडाव, अरे त्याने 2 लाख लावलं.
हो. ह्याच्या आईला कोण आहे रे ती? काय नाव आहे त्याचं?
हो नाही, नाव नाही सांगत.
किती सोडले त्यांनी?
2 लाख.
दोन का? तीन राणी आता त्याच्या आईला राव, 5 लाख सोड, 5 लाख सोडतो त्या आईला राव.
5 लाख.
गेलं का?
बंडा, अरे त्याने 5 लाख लावलं.
ह्याच्या आईला वर हो, काय शो देतो का का नको?
अरे आता आपल्याकडे किती शिल्लक आहे माहित आहे का?
किती?
5,02,721 रुपये.
सोड आता शेवटचे 5 लाख सोड आणि शो देऊन टाक पुन्हा. नसतं या 5 लाखाला शो देऊन टाक, देऊन टाक शो वरचे.
5 लाख शो.
काय झालं रे?
बंडा, आपण जुगार हारलो, त्याला 3 एक लागलं.
त्याच्या आईला आपल्याकडे तीन राण्या होत्या ना पण.
अरे पण 3 राण्याला 3 एक भारी असत्यात.
त्याच्या आईला वरा हो, अरे चांगलं नव्हतं का राव ते? राव खेळत होतं पत्ते, तू ऑनलाईनचा नाद लावायला राव असला आणि दवाखान्याला 3-4 हजार रुपये ठेवले होते. हा, ते सुद्धा तुझ्यामुळे गेले राव त्या पत्त्यामुळे. अंकल बिकल आहे का तुला काय राव? तर दवाखान्यात कसं जायचं मी सांग बरं आता. आईला वरा हो. हे?
होत नव्हतं एवढं सगळं संपलं. आता काय करू? आई बापानं कर कर काबाड कष्ट करून पैसा उभा केला आणि मी काय केलं तर आई बापानं कष्ट केलेला पैसा जुगारावर घालवला. माझ्यासारखा नालायक पोरगा कुठल्याच आई बापाच्या नशिबी जन्माला येऊ नाही. आई बापाची किती अपेक्षा असते आपल्या पोरानं काय काय करावं, आणि बघा मी काय करून बसलो. स्वतःची स्वतःला लाज वाटायला लागली.
आता तोंड दाखवाय सुद्धा जागा राहिली नाही माझ्याकडे आहे ना. आत्महत्या करण्याशिवाय आता दुसरा कुठलाच पर्याय उभा राहिला नाही. हाय बाबा, माफ करा मला, माफ करा.
अरे मोंट्या, काय करतोय लागा? खाली उतर, खाली उतर. येड्यावानी लागा, येड्याची विचार करून जमतोय लागा. हा येड्यावानी, चल बरं तिकडं, चल तिकडं, दोन गोष्टी बोलायच्या तुझ्या संग मला. चल तिकडं. येड्यावानी लागा, हा उगा लागा, तुला बघता बघता जीव थोडा थोडा होतोय लागा आणि तू येड्यावानी करतोय कुणाचं बी ऐकून. चल तिकडे.
आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं? आ तुझ्या लेकरा बाळानं कुणाच्या तोंडाकडे बघायचं? बायकोनं कुणाच्या तोंडाकडे बघायचं? आ तुला सांगता कुणी नाही, शिकवता कुणी नाही. 15 लाख रुपये गेलं फक्त म्हणून. अरे 15 लाख गेलं पण कुणाचं गेलं? मॅच कमावलेलं गेलं ना.
अहो पण मला त्याचाच वाईट वाटतंय की तुम्ही कर कर काबाड कष्ट केलं आणि तिने जुगारावारे घालवलं.
आ बर, अरे जाऊ दे की मग. अरे तुझ्या दोन डुईला सुधीक सरायचं ना एवढं कमवून मी ठेवलेलं या. आ आणि तू येड्याचे विचार करतोय वय, आत्महत्याच कराय पळण, कुठं कायच करण, फासच घेन, असलं नको डोक्यात विचार घेऊ. आ आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघाय सांग बरं. हे बघ, असला डोक्यात विचार काढून टाकतो, तुला सांगतोय पहिल्यांदाच. तू काय अजून मागायचंय ना ते माग, अजून मी शिराव आहे अजून. हा पण असलं डोक्यातनं काढून टाकतो, आत्महत्या करायचं आणि कुठं मरायचं, असलं डोक्यातनं काढून टाक बरं तू. हा येड्या, तुला तासभर नाही दिसलं तर जीव नुसता हे होतो नुसता ह्याच्यावानी. आणि येड्यावानी तू असल्या डोक्यातनं विचार काढ. काय सांगतोय तुला? हा कुणी डोक्यात तुझ्या भरावलंय मग?
अहो कोणी नाही, पण मला वाईट वाटलं, म्हणलं आई बापानं माझ्यासाठी एवढं केलं आणि मी त्यांचे पार पांगच फेडल्यागत फेडलं.
हे बघ, तुला वाटतंय ना तसं, तुला वाटतंय ना 15 लाख रुपये आपण जोगारीत हारलोया. हे बघ, तू कामाला जा, कष्ट कर आणि सुद्धा स्वतःच्या पायावर 15 30 लाख कर, ती मला समाधान वाटेल. पण ह्यो असला डोक्यातनं विचार काढून टाकतो. काय बसलं का डोक्यात तुझ्या? हे बघ, काय कमी पडलं ना मला माग, मी अजून तुझ्या शिराव आहे रे. तुला आजपर्यंत काय कमी पडू दिलंय का? हा आणि तू जर असा मरून जायचा म्हणून तर आम्ही कुणा तोंडाकडे बघायचं?
नाही.
लगा एवढं एवढं पोरगायला का तुझं, लगा बायकून कुणा तोंडाकडे बघायचा? आणि त्याला जीव नुसता थोडा थोडा होतो, तू गठीकवर घरी नसला की. हा येड्यावने असलं डोक्यातनं काढून टाक टाक बरं. हा बसलं का डोक्यात आता? हा चल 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 घरी. घरी.